महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस या कायम चर्चेत असतात. त्या एक लोकप्रिय गायिका आहेत, समाजसेविका आहेत. अनेक कार्यक्रमामध्ये ते जात असतात. त्यांना बरेचदा ट्रोलिंग सुद्धा होतं. त्याचा ट्रोलिंगचा सामना सुद्धा करावा लागतो आणि त्या ट्रोलिंगवर त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. काय झालं पहा. अमृताताई फडणवीस यांनी गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी समुद्रकिनारी जाऊन स्वच्छता मोहीम राबवली. सर्व महाराष्ट्राने नव्हे, संपूर्ण देशाने पाहिलं. खरं तर त्यांचं हे काम अत्यंत कौतुकास्पद होतं, पण त्यांनी परिधान केलेल्या कपड्यामुळे त्यांना ट्रोलिंगचा सामना करावा लागला. आणि अमृता फडणवीस यांनी नुकताच इंडिया टुडेच्या कार्यक्रमामध्ये ट्रोलिंगवर प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांना प्रश्न विचारण्यात आला, त्यावर त्यांनी सांगितलं, माझ्या बाबतीत असे अनेक प्रसंग घडले आहेत जेव्हा सोशल मीडियावर लोक माझ्या बाबतीत ओव्हर रिॲक्ट होतात. अशा अनावश्यक गोष्टी समोर आणून ते मुख्य मुद्द्यापासून लोकांचे लक्ष भरकटण्याचा प्रयत्न करतात. स्वच्छता मोहीम, पर्यावरणपूरक गणेश मूर्तीचा संदेश आणि समाजातील घटकांचे एकत्र येणे हा मुख्य विषय होता. पण ट्रोलर्सनी हा विषय बाजूला ठेवून माझ्या कपड्यावर लक्ष केंद्रित केलं. त्यांनी वेगवेगळ्या अँगलने झूम करून आणि फोकस करून माझ्या कपड्यांची चर्चा सुरू केली. हे वाईट सोशल मीडिया हँडल्स खूप प्रसिद्ध आहेत. त्यांना यासाठी पैसे दिले जातात आणि ते त्यानुसार वागतात, असं अमृता फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. ज्या महिलेकडे स्वतःचा आवाज आहे, जी समस्या व्यवस्थित समजू शकते, तिला ट्रोलर्स लक्ष्य करणारच, असंही अमृताताई फडणवीस म्हणाल्या. हे केवळ माझ्या बाबतीत नाही तर प्रत्येक स्वतंत्र महिलेला हे लागू होतं. जेव्हा तुमच्याकडे तुमचा आवाज असतो तेव्हा तुमच्या विरोधात एक आवाज तयार होतो, असं सुद्धा त्या म्हणाल्या. मला हे ट्रोलर्स बॅकग्राऊंड म्युझिकसारखे वाटतात. तुम्ही ते कर्कश आहे असं समजून त्रास करून घ्यायचा की त्यावर नाच करत ठेका धरायचा, हे तुम्हाला ठरवायचं आहे. तुम्ही त्यांना टाळूही शकता किंवा त्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवू शकता. काय करायचं हा पूर्णपणे निर्णय तुमचा असला पाहिजे, असं उत्तर अमृता फडणवीस यांनी दिलेलं आहे. माझे पती महिला सक्षमीकरणावर विश्वास ठेवणारे व्यक्ती आहेत. शिवाय माझ्या सासरच्या लोकांनी आणि माझ्या पालकांनी आम्हाला आमची स्पेस दिलेली आहे. त्यामुळे कोणत्याही घटनेवर मला घरी स्पष्टीकरण द्यावं लागत नाही. आम्ही दोघंही एकमेकांच्या विचारांचा आदर करतो, असंही अमृता फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, एकंदर व्यक्ती स्वातंत्र्याचा आणि अमृता फडणवीस ज्या पद्धतीचे कपडे घालतात आणि त्यानंतर त्यांना ज्या पद्धतीने ट्रोल्स करण्यात येतं, हे अयोग्य की अयोग्य याबाबत तुमचं मत नेमकं काय आहे? त्यांनी कसे कपडे घालायला पाहिजेत? खरं तर भारतीय संविधानाने त्यांना स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि अशामध्ये त्यांना ट्रोल करणं हे माझ्या दृष्टीने वैयक्तिक तरी चूक आहे असं मला वाटतं. परंतु तुमचं मत या दृष्टीने वेगळं असू शकतं आणि तुमचं जे काही मत आहे ते तुम्ही कॉमेंट करून नक्की मांडा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.